नमस्कार. यमपत्नीचं मनोगत. लेखिका वर्षा विनायक पांडे, लक्ष्मीनगर, नागपूर. आपण आजवर सर्व देवतांच्या संच म्हणजे देवींच्याबद्दल ऐकलं आहे, पण यमाची यमी नेहमीच दुर्लक्षित राहिली. एक वर्षापासून जिचा नवरा अहोरात्र कामावर आहे अशा या यमपत्नीचं मनोगत ऐकायला नको का? यमीणबाई म्हणाल्या यमाला, आता कंटाळले बाई, किती तुमचे टार्गेट्स, घरी येण्याची नाही तुम्हाला घाई. तुम्हाला ऑर्डर देणारा तो भगवंत घरात स्वतः आहे निवांत. बालाजी तिरुपतीत उभा, मारुतीचा आतल्या आत नुसताच त्रागा. विठ्ठल आहे रुक्मिणी संग, विठ्ठल आहे रुक्मिणी संग, होत नाही शंकराची समाधीभंग. सरस्वतीच्या वीणेच्या शांत आहेत तारा, लक्ष्मी शांततेने घालते विष्णूला वारा. सगळे करतायत वर्क फ्रॉम होम, तुम्ही मात्र सतत not at home. सगळे कसे जोडीजोडीनं बंद मंदिराच्या दारात, तुम्ही आपले सतत पुढच्या पिकअपच्या विचारात. अशा कशा सगळ्या यंत्रणा माणुसकीला झाल्या फितूर, तुम्ही दवाखान्याबाहेर एकेकाला उचलण्यास आतुर. तुमच्या बाई वागण्याचं आजकाल मला काही कळत नाही, तुमच्या बाई वागण्याचं आजकाल मला काही कळत नाही. तुमच्या कामाला नियम पद्धत काही राहिली आहे का नाही? ॲम्ब्युलन्स, विमान, गाड्या घोड्या आणि अगदी ऑटोमधूनही घालताय तुम्ही राडा. जाऊ द्या ना यमादेवा, बरा आहे ना आपला संयमी संथ रेडा. उचला उचलीचं हे सत्र आता तुमचं पुरे झालं. आपल्या सात पिढ्यांचंही टार्गेट आता पूर्ण झालं. पुरे झालं काम, आता आवरा तुम्ही स्वतःला. पांढऱ्या चादरीच्या सोबत राहून काळा रंगही मलूल झाला. काय होता तुम्ही, केवढी होती तुमची शान. पण अशा अतिरेकी वागण्यानं घालवता बाई तुम्ही तुमचा मान. घरातले करते हात उचलण्यात कोणता आहे हो पुरुषार्थ? करोनाला उचलून दाखवा आणि सिद्ध करा तुमचं सामर्थ्य, सिद्ध करा तुमचं सामर्थ्य.